होय.
आजचे जागरण कुण्या कुण्या ठिकाणी?
हाल हंबरी, पाल पेंबरी, गडजेजुरी, बाळा अंदुरा, श्रीगुड, सातारा, माळेगाव, मैलार, ज्या ज्या ठिकाणी देवाचं ठाण आहे महाराज, त्या ठिकाणी जागरण गोंधळ असतोय.
हा. आज कुठं आहे?
आज भक्ताच्या रंग महालात आहे.
या भक्ताचा का म्हण नवस आहे?
कणकर नवस आहे भक्ताचा.
दांडगा नवस असं.
मोठा नवस केला भक्ताना.
भक्ताला नवस केला.
दांडगा नवस केला.
कोणता नवस केला?
वर्षाला चार पोरं होऊ दे म्हणून.
ए, चार नाही, 10 म्हणा. अरे नवस कसा असतो?
कसा असतोय?
धन दे कन दे वंशा कारण पाच पुत्र दे.
धन दे कन्न दे वंशा कारण पाच पुत्र दे.
देवटी माळ पाजळीन.
ड्युटी टिकमळ पाजळीन.
काय सोयरे बोलवीन.
काय पाहुणा रावळं बोलवीन.
काय वारूवाले बोलवीन.
आराधी परड्या बोलवीन.
होय.
वाघ्या मुरळी बोलवीन.
हा.
माझ्या मंडपाखाली आणून पुरीन.
पूजीन म्हणाव, जीव घालीन म्हणा.
पूजीन म्हणा हो का पुरीन?
जीव घालीन, जीव.
देवाचा नवस भक्तानं पुरविला.
भक्ताचा नवस देवानं पुरवावा.
उरलेलं वज.
उरलेलं वज द्यावं की.
हा? कुणाला?
झोपलेल्या माणसाच्या टाळावर द्यावं.
अरे असं नाही बाबा, ही देव कसा आहे?
कसा?
चुटकीच्या भंडारासाठी
देव लागे भक्ताच्या पाठी.
ज्याने केला भंडाराचा मान,
त्याला सापडेल सोन्या चांदीची खाण.
ज्याने केला भंडाराचा अपमान,
खंडेराया मोडील त्याची मान.
दक्कनचा चेडा
खंडोबा वेडात लागली पिढा.
का माझ्या घरात याला खेळ खंडोबा म्हणा.
अहो महाराज, घरात खेळ, दारात खेळ, प्रपंचामध्ये खेळ.
हो.
कुणाचा कुणाला लागत नाही मेळ.
हा.
याचं नाव खेळ खंडोबा.
याचं नाव आहे खेळ खंडोबा.
बरोबर आहे.
अंबाबाई कशी आहे?
कशी आहे महाराज?
तुळजापूरच्या आधी माया शक्ती.
खाती देवळातली नुकती.
तिला दुसरं जमणार.
मग का परडीतलं पीठ खाती?
सर्वेच्या आधीची माया.
सर्वाच्या आधीची माया.
पावली तर दुधा तुपाची उकळी.
नाही जर पावन झाली महाराज, 12 वर्षे घरामध्ये गौरुणी दुपत बसल.
हा. होय.
13 वर्षी नवरा बायको चालून तुळजापूरला जाणार.
हा.
थाटामाटा देवीचं देवदर्शन घेणार.
होय.
बायकोच्या अंगात अंबाबाई शिरणार.
हा.
नवरा गपदिनी पाया पडणार.
ए, पाया पडणार म्हणून
तेव्हा बायको म्हणायचं नसतंय.
काय म्हणायचं?
तेव्हा आदिमाया शक्ती पंढरपूरच्या रुक्मिणीचं दर्शन झालं म्हणायचं.
सर्वेच्या आधीची माया.
सर्वाच्या आधीची माया.
माया अनंत अवताराची पीठ ही.
अवघ ब्रह्मांड तुझ्याच पोटी.
सर्वेच्या आधीची माया.
सर्वाच्या आधीची माया.
सगळं मायात गुंतलंय.
होय.
घर माझं आहे.
घर माझं, दार माझं, प्रपंच माझा, राजवैभव माझं.
हा.
बाजूवर पडलं की कुणी बी नाही तुझं.
होय की.
एकटं यायचं, एकटं जायचं, मोडक्या बाजाला आधार असतं जीवन म्हणजे.
माणूस म्हणजे जीवन.
मोडक्या बाजाचा आधार.
म्हणून याला खंडोबा आणि अंबाबाई ही लागाळू दैवत आहे.
बरोबर आहे.
सर्वाला जोडे.
सर्वाला जोडी आहे.
कुणा कुणाला?
घागरीला जोडी पवऱ्याची.
त्याशिवाय पाणी घेता येत नाही.
वैद्याला जोडी कुत्र्याची.
त्याशिवाय शिकार होत नाही.
नवऱ्याला जोडी बायकोची.
त्याशिवाय प्रपंच चालत नाही.
भाकरीला जोडी भाजीची.
त्याशिवाय खाता येत नाही.
आणि वाघ्याला घोडी मुरळीची.
जोडी म्हणे जा की का घोडी?
जुडी जुडी.
अरे त्याला जोडी म्हणाव का घोडी?
जुडीच म्हणा लागलो.
सर्वाला जोडे, तशी तेल घालाया शिवशक्तीचं नाथ आहे.
सर्वाला जोडी आहे. नवरा बायकोची जोडी. बरोबर.
म्हणून या ठिकाणी बाबा गणाला जोडी कुणाची?
गणाला जोडी गवळणीची असती महाराज.
श्रीकृष्णाला वंदनारी गवळण आहे.
बरोबर.
गण गवळण झाल्याशिवाय मला एखादी गवळण.
कार्याला सुरुवात होत नसती.
हरिद्या साऱ्या गोकुळी, गोकुळी हरिद्या ग साऱ्या गोकुळी जमुनया येशीच्या जवळी. हरिद्या साऱ्या गोकुळी जमुनया येशीच्या
साऱ्या गोकुळी जमुनया येशीच्या जवळी. हरिद्या साऱ्या गोकुळी जमुनया येशीच्या जवळी.
हरिद्या साऱ्या गोकुळी जमुनया येशीच्या जवळी. हरिद्या साऱ्या गोकुळी जमुनया येशीच्या जवळी.
हरिद्या साऱ्या गोकुळी जमुनया वेशीच्या जवळी. हरिद्या साऱ्या गोकुळी जमुनया वेशीच्या जवळी.
ओ दही दूध घेऊ बाजारी जाऊ होऊन या सवळी.
खरंच बाई होऊन या सवळी. खरंच बाई होऊन या सवळी.
हो दही दूध घेऊ बाजारी जाऊ होऊन या सवळी.
खरंच बाई होऊन या सवळी. खरंच बाई होऊन या सवळी.
हनुमान
साऱ्या गोकुळी जमुनया
येशीच्या जवळी. हरिद्या साऱ्या गोकुळी जमुनया
साऱ्या गोकुळी जमुनया वेशीच्या जवळी. हरिद्या साऱ्या गोकुळी जमुनया वेशीच्या जवळी.
ओ पाहून एकटी कृष्ण कपटी येईल वनमाळी.
खरंच बाई येईल वनमाळी, खरंच बाई येईल वनमाळी.
पाहून एकटी कृष्ण कपटी येईल वनमाळी.
खरंच बाई येईल वनमाळी, खरंच बाई येईल वनमाळी.
हरिद्या
बारीक बारीक
बस का वाघोबा?
नक्कर बारीक वाईज बारीक.
बस का? बस का?
थांबा थांबा जरा जरा थांबा.
काय झालं?
बाई मी बारीक म्हणा लागला, जागेवर उभा राहायचं नाही.
होय का?
अहो बाई नाचून नाचून सगळं पीठ सांडलं की, सगळं पीठ सांडलं म्हणलं.
नाचून नाचून वाघोबा असं करा, तुमच्या आईला भाकरी करून खायला न्या.
हो काय करावं? चांगलं केलं. कसं झालंय बाई, आमच्या आईनं धरलाय उपास.
हा काय करू?
असं कर, तुझ्या म्हातारीला घेऊन जा.
अरे आमची म्हातारी चक्कीचं पीठ खात नाही.
वाघोबा यांची म्हातारी चक्कीचं पीठ खायना, सारी दुनिया चक्कीचं पीठ खायला लागली.
हा हो
कोण बाई जातेवर दळायला तयार नाही आता. आता होतच नाही तर दळायचं कुठं.
होय की
म्हणजे ही जी अजून मी माय चक्कीचं पीठ खात नाही, ही जी माय का कोंबडी आहे का?
खात नाही.
आमची माय कोंबडी
शान्या कोंबडी म्हणायचं नाही. अरे बाबा जनावर बघून बोलायचं,
जनावर आहे काय शाण्या?
माणूस बघून बोलायचं. काय पण म्हणते, सरळच कोंबडी म्हणते.
काच बोलणे?
ती कोंबडी नाही द्यावा, तिला पटाडी कोंबडी म्हण.
हा
अबे पटाडी म्हणतात का?
अबे आकार बघ.
नीट बघ, पटाडी म्हणतात का?
नाही का?
पटाडी वाटते का तुला?
नाही नाही नाही.
हिला पटाडी म्हणून येड्या, सरळ सोपं बॉयलर कोंबडी म्हणून.
म्हणून खाऊन गुबगुबीत आहे.
मग काय तर
हळद्या
साऱ्या गोकुळी जमुनया येशीच्या जवळी. हरिद्या साऱ्या गोकुळी जमुनया येशीच्या जवळी. हरिद्या साऱ्या
जमुनया वेशीच्या जवळी, हळदे साऱ्या गोकुळी जमुनया वेशीच्या जवळी. वाढव.
हरिद्या साऱ्या गोकुळी जमुनया हरिया साऱ्या गोकुळी जमुनया येशीच्या
वेशीच्या जवळी हरिदा साऱ्या गोकुळी जमुनया वेशीच्या
दही दूध घेऊ इशावा घेऊ बाजारच्या आळी.
खरंच बाई बाजारच्या आळी, खरंच बाई बाजारच्या आळी.
ओ दही दूध घेऊ इशावा घेऊ बाजारच्या आळी.
खरंच बाई बाजारच्या आळी, खरंच बाई बाजारच्या आळी.
दादू कवी आठवा अंतरी जमुनया येशीच्या जवळी. दादू कवी आठवा अंतरी जमुनया येशीच्या जवळी.
हरिदा साऱ्या गोकुळी जमुनया वेशीच्या जवळी. हरिदा साऱ्या गोकुळी जमुनया वेशीच्या जवळी.
हे आ.